महाराष्ट्रातील बौद्ध धर्म. बौद्ध धर्म हा महाराष्ट्रातील एक प्रमुख धर्म असून राज्याच्या मराठी संस्कृतीचा महत्त्वपूर्ण भाग आहे. महाराष्ट्रात हे भारतीय राज्यांपैकी सर्वाधिक बौद्ध धर्मांची लोकसंख्या असलेले राज्य आहे. इसवी सन 500 वर्षा सुमारास गौतम बुद्धांच्या हयातीत बौद्ध धर्माचा प्रवेश महाराष्ट्रात झाला होता. 20व्या शतकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या धार्मिक क्रांतीनंतर राज्यात हा धर्म व्यापक प्रमाणात रूढ झाला व बौद्ध अनुयायांच्या संख्येतही लक्षणीय वाढ झाली. बौद्ध धर्म हा महाराष्ट्रात बौद्ध धर्माचा प्रचार व प्रसार सातवाहन काळात फार मोठ्या प्रमाणात झाला. नाग लोकांनी धर्मप्रचारास प्राणांची बाजी लावून दिली होती. हजारो बुद्ध लेणी कोरल्या गेल्या. सिद्धांच्या माध्यमातून नाथांपर्यंत आणि नाथांपासून वारकरी संप्रदायांपर्यंत बौद्ध धर्म झिरपत गेला. बौद्ध धर्म हा महाराष्ट्रात 7व्या शतकांपर्यंत मोठ्या प्रमाणावर प्रचलित होता. 2011च्या भारतीय जनगणनेच्या अहवालानुसार संपूर्ण भारतात सुमारे 88,42,972 बौद्ध लोक होते. यापैकी 65,31,200 म्हणजे 77.36% बौद्ध हे महाराष्ट्र राज्यातील होते. महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्म हा हिंदू व इस्लाम नंतर तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा धर्म आहे आणि महाराष्ट्रातील लोकसंख्या बौद्धांचे प्रमाण सुमारे 6% आहे. भारतातील एकूण बौद्धांपैकी सुमारे 90% महाराष्ट्रात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशभरातील आपल्या लाखो अनुयायांसह 1956च्या अशोक विजयादशमीच्या दिवशी बुद्ध धर्मात प्रवेश केला. हा दीक्षा समारंभ नागपूर येथे झाला. महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा व कोकण येथील दलित समाजाने यात मोठ्या प्रमाणात भाग घेतला. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बौद्धांच्या संख्येत लक्षणीय वाढ झालेली आढळते. बौद्ध धर्माच्या प्रभावाखाली असलेल्या राज्यातील महार समाज व महाराष्ट्र बौद्ध समाज या दोन्ही बौद्ध समाजातील एकत्रित लोकसंख्या ही 1 कोटीवर आहे. च्या हयातीत इसवी सन 500 वर्षाच्या सुमारास बुद्ध धर्माचा प्रवेश महाराष्ट्रात झाला. बौद्ध धर्माचे संपादक बुद्ध यांनी उरुवेला बोधगया येथे संबोधी प्राप्त झाल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन धर्म उपदेश देणे सुरू केले. त्यांना अनेक शिष्य लाभले, ज्यात भिक्खू, भिक्खुनी व उपासक, उपासिका यांचा समावेश होता. बुद्धांनी आपल्या शिष्यांना कल्याणप्रद अशा आपल्या सद्धम्माचा उपदेश करण्यासाठी चारही दिशांचा संचार करा असा आदेश दिला होता. त्यानुसार हजारो भिक्खू भिक्खुनी धर्माचा उपदेश करण्यासाठी ह्या जंबूद्वीपातील निरनिराळ्या ठिकाणी गेले. यामुळे महाराष्ट्रात देखील बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार झाला. महाराष्ट्रात बुद्ध धर्माचा प्रचार होण्याचे दुसरे कारण व्यापारी वर्ग होता. सुरुवातीपासून व्यापारी वर्ग तथागतांच्या धर्माकडे आकर्षित झाला होता. जुन्या पाली वाङ्मयात त्यावेळी अस्तित्वात असलेल्या व्यापारी मार्गाबद्दल बरीच माहिती मिळते. महत्त्वाच्या व्यापारी मार्गांपैकी अवंती दक्षिणापथ हा एक महत्त्वाचा व्यापारी मार्ग होता. हा मार्ग उत्तरेकडे महाराष्ट्रातील पैठणपर्यंत व तेथून पुढे दक्षिणेकडे जात होता. धम्मप्रचारात भिक्खूंमुळे व व्यापारी वर्गामुळे बुद्ध हयात असतानाच बुद्ध धर्माचा प्रवेश महाराष्ट्रात झाला होता. अजिंठा लेण्यांची निर्मिती इसवी सन दुसऱ्या शतकात झाली. कार्ला, भाजा, कान्हेरी, नाशिक, पितळखोर, वेरूळ आणि अजिंठा ही प्राचीन भारतातील व्यापारी दळणवळणाच्या राज्य मार्गावर वसली होती. त्या मार्गाला सार्थवाहपथ असे म्हटले जात असे. चंद्रगुप्त मौर्याने गांधार प्रदेश जिंकून मगध राज्याला जोडल्यावर अशोकाच्या काळात या प्रदेशात बुद्ध धर्माचा व्यापक प्रसार झाला. सम्राट अशोक यांच्या साम्राज्यात महाराष्ट्राचा देखील समावेश होता. अशोकाच्या आठव्या आणि नवव्या धर्मांतरेचे शिलाखंड ठाणे जिल्ह्यातील सोपारा येथे सापडले आहेत. सोपारा ही मौर्यांची प्रांतिक राजधानी होती. भारतातील परायण वर्गावरून धर्मप्रचार, भिक्खूंमुळे आणि व्यापाऱ्यांमुळे बुद्ध हयात असतानाच बौद्ध धर्माचा प्रवेश महाराष्ट्रात झाला होता. इसवी सन चौथ्या शतकात वैशाली येथे दुसरी बौद्ध धर्म संगीती भरली होती. अपरांत देशातून 8 अर्हत आणि अवंती व दक्षिणापथ या देशातून 88 अर्हत यशाचे निमंत्रण स्वीकारून वैशालीस गेले होते. बुद्ध धर्माची मते मूळ शुद्ध स्वरूपात राहावीत व धर्माचा प्रचार होण्यासाठी उपाययोजना करावी असे दोन मुख्य उद्देश ही संगीती भरण्यामागे होते. त्रिपिटकात निष्णात असलेले भिक्खू थेर मोगलीपुत्त तिस्साने 1000 विद्वान भिक्खूंना निवडून शुद्ध स्वरूपात धम्म लिहून काढण्यास सांगितले. हे काम 9 महिने चालले होते. तिसऱ्या धम्मसंगीतीची परिणती म्हणून धम्म प्रचारासाठी निरनिराळ्या देशात पाठवण्यात आले.
त्यात महारठ्ठ महाधर्म रखित थेर नाम कमू म्हणजेच महाधर्म रक्षिताला महारठ्ठ नावाच्या देशात कार्तिक महिन्यात पाठवले. इसवी सन तिसऱ्या व चौथ्या शतकात महाराष्ट्रात बऱ्याच मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्माचा प्रचार झाला होता. मोर्याचा आणि सातवाहनाचा काळ महाराष्ट्राच्या इतिहासातील सुवर्णकाळ होता. त्यावेळच्या वाढलेल्या अधिक संपत्तीचा आविष्कार म्हणजे महाराष्ट्रात निर्माण झालेले कलाकौशल्य युक्त असे अनेक बुद्ध विहार. योगाचाराचा तत्त्ववेत्ता असंग काही दिवस अजिंठा येथे राहत होता. अजिंठा येथील चित्रकला जवळजवळ 1000 वर्ष अव्याहत चांगली होती. तेथून मध्य प्रदेशातील बाघा, दक्षिणेतील बदमी, सिग्रिया, सित्तनवासाल येथे, आशियातील बामियान, तिबेट आणि चीन देशातील तनुहुयांग येथे याचा प्रचार झाला. अजिंठा येथे शिल्पकला व चित्रकला शिकवण्याचे विद्यालय होते. महाराष्ट्रात बौद्ध धर्माचा प्रचार व प्रसार सातवाहन काळात फार मोठ्या प्रमाणात झाला असून यात नाग लोकांचे मोठे योगदान होते. पुरातन वास्तू व प्राचीन लिखाण यांचा शोध घेतला असता बौद्ध धर्म हा महाराष्ट्रात सातव्या शतकापर्यंत मोठ्या प्रमाणात प्रचलित होता. पर्सी ब्राऊन या विद्वानाच्या मते भारतातील बौद्ध शिल्पांपैकी अर्ध्याहून अधिक शिल्पे महाराष्ट्रात सापडतात. ही गोष्ट बौद्ध धर्माला महाराष्ट्रात त्या काळी असलेली लोकप्रियता दर्शविते. अशा तऱ्हेची डोंगरात खोदून काढलेली वास्तुशिल्पे त्या काळी महाराष्ट्र बौद्ध धर्माचे आधिपत्य दर्शविते. सिद्धांच्या माध्यमातून नाथांपर्यंत आणि नाथांपासून वारकरी संप्रदायापर्यंत बौद्ध धर्म झिरपत गेला. बौद्ध धर्म हा महाराष्ट्रात सातव्या शतकापर्यंत मोठ्या प्रमाणावर अनुसरला जात होता. अनेक शतके बुद्ध धर्म जम्बूद्वीपातील प्रमुख राजधर्म होता. महाराष्ट्रातील संतांवर सुद्धा बौद्ध धर्माचा प्रभाव. संत एकनाथ म्हणतात, लोक देखुनी उन्मत्तांनी असत्ता न बोले बौद्ध रूप ठेविले जधनी हात धर्म लोपला अधर्म जाहला हेतून पाहिसी द्या लागे बौद्ध रूपे पंढरी नांदसी. संत तुकाराम महाराज सुद्धा विठ्ठलाला बुद्ध समजतात. ते म्हणतात की बुद्ध अवतार महिमा अदृष्टा मौन मुखे निष्ठा धरिली.
संत एकनाथ म्हणतात, लोक देखोनी उन्नत दारानी असक्ता न बोले बौद्ध रूपे ठेविले. जधनी हात धर्म लोपला अधर्म जाहला हेतून पाहासी द्या लागे बौद्ध रूपे पंढरी नांदसी. संत तुकाराम महाराज सुद्धा विठ्ठलाला बुद्ध समजतात. ते म्हणतात की बुद्ध अवतार महिमा अदृष्टा मौनमुखे निष्ठा धरियली. Memoir on the cave temple या ग्रंथात पंढरपूरचे विठ्ठल मंदिर बुद्धांचे असल्याचे साक्ष देतो. बौद्ध शिल्पे, स्मारके व तीर्थस्थळे अशा ठिकाणी आहेत. दीक्षाभूमी नागपूर, दीक्षाभूमी चंद्रपूर, चैत्यभूमी मुंबई, ड्रॅगन पॅलेस बौद्ध विहार Kamthi Nagpur, global Vipassana pagoda Mumbai, Vishwashanti Stupa Wardha, Muktabhumi Yeola. बौद्ध लेणी भारतात सुमारे 1400 लेणी आहेत. त्यापैकी सुमारे 1100 महाराष्ट्र राज्यात आहेत. देशातील व महाराष्ट्रातील बहुसंख्य लेणी या बौद्ध लेणी आहेत. सर्व महाराष्ट्रातील बौद्ध लेणी या बौद्ध तीर्थस्थळे व प्रार्थनास्थळे आहेत. भारतात अनेक बौद्ध लेणी किंवा बौद्ध लेणींच्या निर्मिती झालेली आहेत. त्यातील बहुतांश बौद्ध लेणी या महाराष्ट्र राज्यात निर्मालेल्या आहेत. जसं अजिंठा लेणी, अंबा अंबिका लेणी, भीमाशंकर लेणी, अगाशिव लेणी, अंबावली, छत्रपती संभाजीनगर, अश्मक लेणी, कान्हेरी लेणी, कार्ले लेणी, कुडा लेणी, कांबरे लेणी, कोंढाणा लेणी, खडसांबळे, खरोसा, लेण्याद्री, गांधारपाले लेणी, घटोत्कच लेणी, घारापुरी लेणी, जुन्नर, बहरोट लेणी, ठाणाळे लेणी, ढाक, तळोजा लेणी, तेर, धाराशिव लेणी, नाडसूर लेणी, नाणेघाट, नेनावली लेणी, पन्हाळकाजी लेणी, पांडव लेणी, पाताळेश्वर, पितळखोर लेणी, बेडसे लेणी, भाजे लेणी, भामचंद्र, भूतलेणी, महाकाळी लेणी, मागाठाणे लेणी, मंडपेश्वर लेणी, वाई लेणी, वेरूळ लेणी, जोगेश्वरी लेणी, नांदगिरी लेणी, शिरवळ लेणी, शिवनेरी लेणी, घोरावाडी लेणी, हरिश्चंद्रगड, त्रिरश्मी लेणी. स्मारके, समतेचा पुतळा. महाराष्ट्रातील बुद्ध लोक बुद्ध पौर्णिमा वैशाख पौर्णिमेच्या बुद्धांचा जन्म झाला. याच पौर्णिमेला त्यांना ज्ञान प्राप्त झाली.
आणि त्याच पौर्णिमेला त्यांचे महापरिनिर्वाण देखील झाले. त्यात बौद्ध संस्कृतीत बुद्ध पौर्णिमेला महत्त्वाचे स्थान आहे. धर्मचक्र प्रवर्तन दिन 14 ऑक्टोबर 1956 अशोक विजयादशमी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या 6 लाख अनुयायांसोबत नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. दरवर्षी अशोक विजयादशमी रोजी लाखो बौद्ध अनुयायी दीक्षाभूमी येथे साजरा करतात. तसेच औरंगाबाद लेणी परिसर यांसारख्या राज्यातील अनेक जिल्ह्यातील, शहरातील स्थानिक बौद्ध स्थळांवर देखील हा सण साजरा करतात. भीम जयंती 14 एप्रिल 1891 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी लाखो अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा देऊन भारतातून नाहीसा झालेल्या बौद्ध धर्माचा अनुज्जीवित केले आणि बौद्धांचे ते आदरणीय ठरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती बौद्ध उत्सवाप्रमाणेच साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला होता. शिवाय याच पौर्णिमेला वाराणसी येथील सारनाथ येथील मृगदाय वनामध्ये 5 परिव्राजकांना बुद्धांनी धर्मदीक्षा दिली. संबोधी प्राप्तीनंतरचे हे बुद्धांचे पहिले धर्मचक्र परिवर्तन होय. वर्षावास या शब्दाचा विग्रह केल्यास वर्षा वास असा होतो व त्याचा अर्थ वर्षा ऋतूमध्ये एकाच ठिकाणी वास्तव्य करणे असा होतो. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा काळ पावसाळ्याचा असल्यामुळे बौद्ध भिक्खू एका विहारात राहून तेथील उपासकांना व उपासिकांना धर्मोपदेश करतात, म्हणून या वास्तव्यास वर्षावास असे म्हटले जाते. नामांतर दिन. नामांतर आंदोलन इसवी सन 1976 ते 1994 या दरम्यान महाराष्ट्रात घडलेले दलित बौद्ध चळवळीचे एक आंदोलन होते. छत्रपती संभाजीनगर येथील मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे ही सरकारी मागणी या आंदोलनाची होती. शेवटी 16 वर्षाच्या लढाईनंतर छत्रपती संभाजीनगरातील मराठवाडा विद्यापीठाला 14 जानेवारी 1994 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नाव देण्यात आले. त्यामुळे दरवर्षी 14 जानेवारी रोजी बौद्ध अनुयायांद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरात नामांतर दिन साजरा केला जातो. महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुण्यतिथी दिन असून तो 6 डिसेंबर रोजी आयोजित केला जातो.
आंबेडकरांच्या 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण अर्थात निधन झाले होते. याच्या दुसऱ्या दिवशी 7 डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. निधनाच्या काही दिवसांपूर्वी 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यांना बौद्ध लोक बोधिसत्व मानतात. आंबेडकर हे बौद्ध गुरु होते. यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा बौद्ध संकल्पनेतील शब्द वापरण्यात आला होता. महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षी 1 डिसेंबरपासून मुंबईतील त्यांचे समाधीस्थळ असलेल्या चैत्यभूमी येथे भारतातून लक्षावधी लोक येतात. चैत्यभूमी येथे 25 लाखाहून अधिक भीमानुयायी जमा होतात व चैत्यभूमी स्तूपात ठेवलेल्या आंबेडकरांच्या अस्थिकलश व प्रतिमेस अभिवादन करतात व बाबासाहेबांचे दर्शन घेतात. मुंबईत यावेळी बौद्धांची संख्या 30 लाखावर झालेली असते. अशा दिवशी भारत तसेच जगभरातील आंबेडकरवादी व्यक्ती आंबेडकरांची प्रतिमा व मूर्ती समोर ठेवून यांच्या स्मृतीस अभिवादन करतात. बौद्ध संस्कृतीत विविध पौर्णिमांचे वेगवेगळे महत्त्व आहे. वैशाख पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण राजपुत्र सिद्धार्थ गौतम यांचा जन्म, बोधिसत्वांची सम्यक संबोधी, धर्मचक्र प्रवर्तन आणि बुद्धांचे महापरिनिर्वाण इत्यादी महत्त्वाच्या घटना वैशाख पौर्णिमेच्या दिवशीच घडलेल्या आहेत. बुद्धत्व प्राप्त होण्यापूर्वी सिद्धार्थ गौतम बोधगया येथे निरंजना नदीच्या तीरावर वटवृक्षाखाली तपश्चर्या करीत बसलेले असताना सुजाता नावाच्या स्त्रीने सिद्धार्थ गौतमास खीर दिली. त्यामुळे चैत्र पौर्णिमा सुजाताचे खीरदान म्हणून ओळखले जाते. वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाच्या जीवनामध्ये महत्त्वाच्या घटना घडल्या. लुंबिनी वनामध्ये राजपुत्र सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. कोलिया राजा दंडपाणी यांच्या राजवाड्यात यशोधरेचा जन्म झाला. राजपुत्र सिद्धार्थ गौतम यांचा विवाह युवराज्ञी राजकुमारी यशोधराशी झाला.
बुद्धगया येथे सिद्धार्थ गौतमाला पिंपळाच्या झाडाखाली ज्ञानप्राप्ती झाली. वयाच्या 80व्या वर्षी कुशीनगर येथील शालवनात जोडवृक्षाखाली भगवंतांचे महापरिनिर्वाण झाले. ज्येष्ठ पौर्णिमा. भगवंतांनी सुजातास धर्मदीक्षा दिली. सम्राट अशोकांचा पुत्र महेंद्र व कन्या संघमित्रा यांनी श्रीलंका देशातील अनुराधापुरम येथे भारतामधून आणलेली बोधिवृक्षाची शाखा लावली. भिक्खू महेंद्रांनी श्रीलंकेमध्ये 38 वर्ष बौद्ध धर्माचा प्रचार केला आणि भिक्खू महेंद्रांचे निर्वाण सुद्धा याच दिवशी झाले. आषाढ पौर्णिमा. रोहिणी नदीच्या पाणी वापरावरून शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये वादविवाद झाला. हा वाद युद्धानेच मिटवावा असा शाक्य संघाने घेतलेला निर्णय सिद्धार्थ गौतमांनी अमान्य केला. सिद्धार्थ गौतमांनी निर्णय अमान्य केल्यामुळे शाक्य संघाने सिद्धार्थाला दिलेली गृहत्यागाची शिक्षा सिद्धार्थाने मान्य केली व गृहत्याग केला. वाराणसी येथील सारनाथ जवळील मृगदाय वनामध्ये 5 परिव्राजकांना भगवंताने धर्मदीक्षा दिली. संबोधी प्राप्तीनंतरचे हे भगवंतांचे पहिले धर्मचक्र प्रवर्तन होते. श्रावण पौर्णिमा. एक विख्यात चोर, डाकू, दरोडेखोर, खुनी अंगुलीमाल याने तथागताकडून धर्मदीक्षा घेतली. भगवंतांच्या परिनिर्वाणानंतर राजगृह येथे पहिली विश्वधर्म संगीती भरविण्यात आली. भाद्रपद पौर्णिमा. वर्षावासाची सुरुवात आषाढी पौर्णिमेस होते आणि त्याची सांगता अश्विनी पौर्णिमेस होते. भाद्रपद हा महिना वर्षावासाच्या कालावधीमध्ये येत असतो. अश्विन पौर्णिमा सुद्धा वर्षावासाच्या कालावधीतच येते. वर्षावासातील अंतिम पौर्णिमा म्हणजे अश्विन पौर्णिमा असते. भिक्खू मोगलीपुत्र तिस्स यांना राजा सम्राट अशोक यांनी आपले धर्मगुरू मानले व त्यांच्याकडून सम्राट अशोक राजाने धर्मदीक्षा घेतली. तो दिवस अश्विन शुद्ध दशमी होता. याच दिवसाला अशोक विजयादशमी किंवा दसरा म्हणतात. कार्तिक पौर्णिमा. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा काळ पावसाळ्याचा असल्यामुळे बौद्ध भिक्खूंना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे शक्य नसते. म्हणून या कालावधीत बौद्ध भिक्खू एका विहारात राहून तेथील उपासकांना धर्मोपदेश करतात. म्हणून या वास्तव्यास वर्षावास असे म्हणतात. वर्षावास समाप्तीनंतर बौद्ध भिक्खू धर्मप्रचारासाठी बाहेर पडण्याचा महिना कार्तिक महिना होय. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना.
धर्मसेनापती सारीपुत्र आणि महामौद्गल्यायन यांनी तथागताकडून धर्मदीक्षा घेतली. सारीपुत्राचे तीन भाऊ व तीन बहिणी व आईने धर्मात प्रवेश केला. भदंत सारीपुत्राचे निर्वाण झाले. भदंत महामौद्गल्यायन यांची कार्तिक अमावास्येच्या दिवशी निगंठांनी हत्या केली. मार्गशीर्ष पौर्णिमा. सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केल्यानंतर मगध देशाचा राजा बिंबिसार यांची राजगृह येथे भेट झाली. देवदत्ताने तथागतांचा प्राण घेण्याच्या उद्देशाने नालागिरी नावाच्या हत्तीस मद्य पाजून भगवंतांच्या अंगावर सोडले. पौष पौर्णिमा. सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केल्यानंतर मगध देशाचा राजा बिंबिसार यांची प्रथम भेट राजगृह येथे झाली होती. त्यावेळी सिद्धार्थ गौतमाने बिंबिसार राजास वचन दिले होते की मला बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर मी आपली पुन्हा अवश्य भेट घेईन. त्या वचनपूर्तीसाठी बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर तथागत बुद्धाने पुन्हा राजगृह येथे भेट दिली. राजा बिंबिसाराने त्यांचे सुंदर सुगंधी भव्य वेळुवन भगवंतांच्या संघास दान दिले. राजा बिंबिसाराने भगवंतांकडून धम्मदीक्षा घेतली. माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेस वैशाली येथील विहारात आराम करीत असताना भगवंताने आपला प्रिय शिष्य आनंद यास बोलावून म्हटले, आनंद, तथागत आजपासून 3 महिन्यांनी म्हणजे वैशाखी पौर्णिमेस महानिर्वाण पावतील. फाल्गुन पौर्णिमा. सम्यक संबोधी प्राप्त झाल्यानंतर तथागताने आपल्या भिक्खू संघासह कपिलवस्तू नगरीस भेट दिली. सिद्धार्थ गौतमाचा पुत्र राहुल यास भदंत सारीपुत्र यांनी धर्मदीक्षा दिली. बौद्ध धर्मात जाती नाही. विविध समूह किंवा समाज बौद्ध धर्माचे अनुसरण करतात, ज्यात प्रामुख्याने अनुसूचित जाती, जमाती, भटके, विमुक्त व OBC यांचा समावेश होतो. प्रामुख्याने अनुसूचित जाती ही बौद्ध धर्मीय असलेला समूह आहे, ज्यात प्रामुख्याने महार, माग व चांभार हे तीन समाज प्रमुख आहेत. महाराष्ट्रातील बौद्धांची मातृभाषा ही मराठी आहे. याशिवाय त्यांना हिंदी भाषा देखील समजते आणि बरेच जण इंग्लिशही बोलतात. मराठी बोलणारे बौद्ध अनेक मराठीतील बोलीभाषा बोलतात, ज्यात मराठवाडी बोलीभाषा, अहिराणी, आगरी, काणकोणची कोकणी, कोकणा कोकणी, कोल्हापुरी, गडहिंग्लज पूर्व भागातील मराठी बोली, चंदगडी, जुदाव मराठी, झाडी बोली, तंजावर मराठी, तावडी, दखनी, नारायणपेठी, नॉलिंग, पद्दे, पावरा, पूर्व मावळी, बेळगावी मराठी, मांगेली, मालवणी, मिंग्लिश, मलानी, लेवा, वराडी, वाघरी, सामवेदी, सोलापुरी इत्यादी समावेश होतो. आता आपण ऐकलं बौद्ध धर्माविषयी. So please like, share and subscribe.